तर बघू शकताय, मी ही चप्पल आणलेली आहे. आलं तर ते म्हणले इथं म्हणजे 400 रुपयाला मिळाला. तर खूप छान आहे, पायामध्ये घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटली ताईंना. साडी कुठली आहे? तर चला बघूया ताई.
शुभ सकाळ, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पहाटेचे 5 आणि मी उठलेले आहे बघा. चुलीला पाणी ठेवते. चुलीला पाणी ठेवल्यानंतर मग बाहेरची साफसफाई करत असते. आणखीन खूप असा अंधार आहे आणि कोणीही उठलेलं नाही. आजूबाजूला सगळीकडे पाहिलेलं कोणी उठलेलं नाही. मी आता मस्त अशी चूल पेटवलेली आहे. चूल पेटेपर्यंत इकडे बादली लावते नळाखाली आणि पाणी भरून घेते आपल्या पातेल्यात ओतायला. तर सकाळची वेळ आहे, मस्त असं वातावरण थंड थंड आणि आता हळूहळू थंडी कमी व्हायला लागलेली आहे. आणि थोडंसं पुढं पण समोर इकडे येऊन पाहिलं तर खूप अंधार असलं की बाहेरचं झाडलोट करायला भीती वाटते, पण म्हटलं आधी चूल पेटून घ्यावी, पाणी ठेवावं आणि त्यानंतर बाहेरचे झाडलोट करावी. तर सकाळची वेळ असली ना आणि जेवढं सकाळी आपण लवकर उठून ही कामं करू तेवढं आपल्याला दिवसभरातली जी मॅनेजमेंट असते कामाची ती पटकन व्यवस्थित अशी होते. आणि बघू शकता इकडे छान अशी चूल मस्त पेटलेली आहे आणि चुलीच्या आजूबाजूला खूप राख आणि खूप पसारा दिसतोय. तर हे काम मांजराने केलेलं आहे ताईंनो रात्री. मांजरं काय करतात आता काय माहिती ह्यांचं चुलीपाशी काय काम असतं. सगळं उकरून ठेवलेलं आहे चुलीपाशी आणि सगळी राख जी आहे ती इकडे तिकडे सगळी पसरवलेली आहे. आता इथली साफसफाई मी एवढ्या सकाळी करत नाहीत, इकडच्या बाजूची साफसफाई.
इकडचा सगळा भाग जो आहे तो मी सकाळी कपडे धुवायच्या टायमिंगला, म्हणजे ज्यावेळेस मी कपडे धुवायला जाते हे बाहेर इकडं, त्यावेळेस मग मी इकडची सगळी झाडांची साफसफाई, झाडांचा कचरा हे सगळं इकडचं झाडून जे आहे ते नंतर घेत असते. सकाळी सकाळी खूप लवकर घेत नाही, कारण नंतर घेत असते. सकाळी फक्त पोर्च आणि दार झाडत असते. माझी आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, दुकानसुद्धा उघडून झालेलं आहे ताईंनो. आणि आज आहे आमचा सुट्टीचा दिवस, म्हणजे ह्यांना सुट्टी असते आमच्या ह्यांना. आणि सुट्टी आहे म्हटल्यानंतर म्हटलं आज नाश्त्याला पोहेच करावे, कारण परत त्यांना पगारी करायला लोकांच्या जावं लागतं. त्यामुळे नाश्ता वगैरे झाला की ते जातात. आणि मस्त असे म्हटलं पोहे करून घ्यावे. सकाळी सकाळी नाश्ता झाला की नंतर ते दुपारी 2ला जेवायला येतात. म्हणजे पगारी करून वगैरे सगळं सगळ्यांच्या पगारी देऊन असं त्यांना 1-1:30 वाजते गावाकडून यायला पगारी करून. आणि मग माझा तोपर्यंत स्वयंपाक वगैरे होऊन जातो. तर आज मला थोडंसं बाहेर जायचं आहे शॉपिंगला. आज बुधवार आहे तर त्यांना सुट्टी असते, म्हटलं चला आपली शॉपिंग वगैरे करून घ्यावी. शॉपिंग तर काय करायची आहे, आता दिराच्या मुलीचं लग्न आहे 7 तारखेला आणि 7 तारखेला लग्न आहे म्हटल्यानंतर थोडीशी खरेदी करायची. साडी वगैरे खरेदी केलेली आहे मी अगोदरच. आता त्या साडीवरचा ब्लाऊज शिवायचा आहे. ब्लाऊजसुद्धा कसा शिवलेला आहे ते म्हणजे शिवल्यानंतर दाखवते कसा शिवला आहे ते. महिना झाला साडी घेऊन, लग्न आहे तोपर्यंत म्हटलं साडीवरचा ब्लाऊज शिवून होईल, पण आणखीन काही ब्लाऊज तारीख जवळपास लग्न 8 दिवसावर 7 दिवसावर आले, पण आणखीनसुद्धा साडीवरचा ब्लाऊज शिवून झालेला नाही. आणि आपण स्वतः शिवणार असले की असंच होतं बघा, आज शिवू उद्या शिवू नंतर शिवू असं करत करत खूप दिवस झाले, पण फायनली उद्या शिवणार आहे ब्लाऊज. आठवड्यातून एकदाच त्यांना सुट्टी असते, तर सुट्टी आहे म्हटल्यानंतर म्हटलं चला आपली पण खरेदी करून घ्यावी. परत आठवडाभर मला कोणीही घेऊन जात नाही आणि लग्न अक्षरशः 7-8 दिवसावर आलेलं आहे, म्हणून आज माझी जी काय ती खरेदी करायची आहे ती करणार आहे. मला तर हिरव्या बांगड्यांमध्ये बांगड्या घालण्यासाठी बांगड्या घ्यायच्या आहे, चप्पल घ्यायची आहे, शूज घ्यायचा आहे, असं काही छोटी मोठी खरेदी करायची आहे. तर तीसुद्धा काय काय केलेली आहे तीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नंतर दाखवेनच. आणि साडीसुद्धा घेतलेली आहे. साडी आम्ही सगळ्यांनी सारखी साडी घालायचं असं ठरवलं होतं आणि मी पाठीमागं दाखवलीसुद्धा आहे. चंद्रकोर पैठणी घेतलेली आहे आणि सगळ्या जावाजावांनी मिळून आम्ही एकसारखी साडी घालायचं ठरवलेलं होतं, म्हणून तशाच सगळ्यांनी चंद्रकोर पैठण्या घेतलेल्या आहेत. आता बघू कोणाकोणाच्या सेम आहेत, घातल्यावरच कळेल लग्नामध्ये. आणि इकडे पोहे करून झालेले आहेत बघा. पोह्यामध्ये म्हणजे कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं टाकलं, शेंगदाणे टाकले आणि त्यामध्ये लिंबू पिळून घेतलं. लिंबू पिळलं की पोहे पचायला जरा बरे पडतात. म्हणजे पोहे एकतर पचायला थोडेसे जडच असतात, पोह्याने पित्त होतं आणि पित्त होऊ नये म्हणून त्यामध्ये लिंबू पिळलेला आहे. आणि कोणी कोणी खाताना पण पिळतं, पण असं जर लिंबू पिळलं पोह्यामध्ये तर पोहे खूप चांगले पण लागतात आणि सगळीकडे मिक्स असं होतं आणि आपल्याला म्हणजे पोहे खाल्ल्यानंतर त्रास पण होत नाही, जडपणा जो आहे तो येत नाही. तर इकडे मस्त असं पोहे बनवून झालेले आहेत, त्यांना नाश्त्याला पोहे देते आणि त्यानंतर बाकीच्या कामाला लागते. आता इकडे मग पोह्यावरती कोथिंबीर हिरवीगार अशी कोथिंबीर भुरभुरून घेतली.
तर पोहे बनवून झालेले आहेत, आता त्यांना नाश्त्याला पोहे देते आणि तुम्हीसुद्धा या सर्वांनी नाश्ता करायला बरं का. तर काय होतं सकाळी मला तर अजिबात नाश्त्याची सवय नाही. सकाळी नाश्ता केला की मला बाकीचं कुठलं कामच होत नाही. पण नाविलाजाने कधी कधी त्यांच्याबरोबर थोडासा करत असते, तर त्यांना पोहे वगैरे देते. मी पण छोट्याशा डिशमध्ये पोहे घेते आणि मला ते ओरडतात, पण दोन माणसाला पोहे करायचे असले की तू चार माणसाचे पोहे करते, तुला अजून अंदाज नाही आला असं म्हणून बडबड करतात. त्यानंतर सुंदर अशी मस्त देवपूजा करून घेतली. तर देवघरामध्ये खूप छान प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे. आणि ही बिजलीची फुलं, जसे की तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्याकडे बिजलीची फुलं आता खूप स्टॉक शिल्लक आहे बिजलीच्या फुलांचा. खूप सुंदर दिसतात ही फुलं आणि मस्त अशी रांगोळी काढलेली आहे गोपद्म. तर अशी आजची सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा झालं की देवघरामध्ये खूप प्रसन्न असं वातावरण होतं आणि घरामध्ये सुद्धा पूजा झाल्यानंतर बाकीचं कामाला जी सुरुवात आहे ती केलेली आहे. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली आणि सुट्टीचा दिवस असो किंवा कुठलाही दिवस असो, माझी देवपूजा ही लवकरच. देवपूजा झाल्यानंतर किती छान असं वाटतं बघा. इकडे गाई आणि वासरू किती सुंदर दिसतं, त्याच्या पुढे सुद्धा गोपद्माची रांगोळी काढलेली आहे. इकडे परडीची पण छान अशी पूजा करून घेतली, कलश किती छान वाटतं बघा देवघरामध्ये असं. आणि त्यातनं अगरबत्तीचा धूर, अगरबत्तीचा वास, खूप छान प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे घरामध्ये. आणि पूजा झाल्यानंतर तसंही घरामध्ये खूप छान वाटतं. तर त्यानंतर बघा मी आलेली आहे आता रांगोळी काढायला, रांगोळी काढून घेते. आणि सुट्टीच्या दिवशी किती जरी आपण लवकर उठलं तरी पण माझं काम जे आहे ते उशिरा होतं. त्याचं कारण सांगते काय होतं ते, सुट्टीच्या दिवशी 9 वाजेपर्यंत घरामध्ये असतात आणि 9च्या नंतर ते पगारी करायला जातात. तर रोज तर आम्हाला टाईम भेटत नाही बसायला बोलायला, त्यामुळे मी माझं रूटीन बुधवारचं शक्यतो नाही शेअर करत, कारण मग आम्ही थोडंसं बोलतो, इकडच्या तिकडच्या गप्पा असतात. असं 9 वाजेपर्यंत आम्ही चहा पीत पीत बोलत असतो आंघोळ झाल्यानंतर हे ते. तर त्यामुळे मग माझं काम जे आहे ते नेहमी म्हणजे दर बुधवारी लेटच होतं. उठतो आम्ही नेहमीच्या टायमिंगला, उठायला अजिबात आम्ही हे करत नाही, कारण त्यांना पण सवयी लागलेली आहे लवकर उठायची, मला पण. आणि सुट्टी असली तरी पण आम्हाला असं कोणालाच घरातल्यांना झोपून राहायची सवय नाही उशीरपर्यंत.
त्यामुळे आम्हाला सगळ्यांना लवकरच उठायची सवय आहे. एखाद्या दिवशी चुकून डोळा लागला तर लागला, पण शक्यतो अलार्म झाले की आम्ही सगळे उठतो. घरातले पाणी वगैरे ठेवून आंघोळ्या बिंगोळ्या सगळ्यांचं चाललेलं असतं आणि ह्या सवयी पहिल्यापासूनच्या आहेत. त्यामुळे असं सुट्टी जरी असलं तर उशीरपर्यंत कोणीही झोपत नाही. तर आणि सुट्टीच्या दिवशी कसं असतं, त्यांना पगारी करायला पण जायचं असतं, पण 9 वाजेपर्यंत त्यांचं चहा नाश्ता, स्वामींची पूजा वगैरे सगळं असतं. आणि मग त्यानंतर मग आम्ही थोडंसं चहा नाश्ता करत करत मग आम्ही गप्पा मारतो, कारण खूप आम्हाला आठवडाभर अजिबात बोलायला टाईम नसतो, त्यांनाही वेळ नसतो आणि मी माझ्या ह्याच्यातच असते आणि ते तर नसतातच घरी. सकाळी बघताय तुम्ही टायमिंग तुम्हाला दाखवलेलं आहे, ते कधी किती वाजता जातात कामावरती आणि संध्याकाळी 7-7:30 वाजतात त्यांना कामावरनं घरी यायला. आल्यानंतर बघा ते पण दमलेले असतात. मग आम्ही जेवण वगैरे करतो, थोडंसं बसतो आणि त्यानंतर झोपतो. आणि असं होतं, ते कामावरनं दमून आलेले असतात त्यामुळे लवकरच झोपतात. त्यामुळे आम्हाला असा वेगळा टायमिंग बोलायला, इकडच्या तिकडच्या गप्पा मारायला तसा वेळच नसतो. त्यामुळे आम्ही बुधवारचं बघा मी कधीच आता जास्त करून रुटीन कधी शेअर करत नव्हते, पण आज तुम्हाला माझं बुधवारचं रुटीन शेअर केलेलं आहे. जे माझं नेहमीचं रोजचं आहे तेच आहे, फक्त सुट्टीच्या दिवशी असं असतं आमचं की आम्ही सकाळपारी जास्त करून आम्ही 9 वाजेपर्यंत बोलणं भाषण आमचं चाललेलं असतं. चहा पीत पीत इकडच्या तिकडच्या गप्पा चाललेल्या असतात. त्यामुळे मला रांगोळी काढायलासुद्धा उशीर झाला. म्हणजे ते कामावरती गेले, म्हणजे 9 वाजता गेले, आता ते लोकांच्या पगारी वगैरे करायला आता 12-1 वाजता येतील. तोपर्यंत बघा माझं फरशा वगैरे झालेल्या आहेत पुसून माझ्या. बाहेरचं तर सकाळी झालेलं होतं. इकडे छान मस्त रांगोळी काढून घेतली, देवपूजा करून घेतली, फरशा वगैरे सगळ्या पुसून झालेल्या आहेत. आता फक्त राहिलेलं आहे हॉलमधलं बेडशीट बदलायचं आहे, ते बेडशीट बदलायचं राहिलेलं आहे. तर ते बेडशीट वगैरे बदलते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. खरं तर बेडशीट मला सकाळीच बदलायचं होतं, पण ते सोफ्यावरती बसले होते. मग त्यानंतर नाश्ता वगैरे झाला, म्हणलं जाऊ दे नंतर बदलता येईल, त्याच्यामुळे नंतर मग बेडशीट बदलायचं ठेवलं पाठीमागं. आणि त्यानंतर हॉल पुसायचा राहिलेला आहे माझा, त्यामुळे हॉल बाकीच्या घरातल्या सगळ्या फरशा पुसल्या, किचन तर पुसून घेतलं कारण किचनमध्ये देवपूजा असते, त्यामुळे सगळ्या फरशा वगैरे बाकीच्या पुसून झालेल्या आहेत. पण आता हॉल पुसायचा राहिलेला पाठीमागं ठेवला, कारण मला बेडशीट बदलायचं होतं, सोफ्याचे कव्हर जरा झटकायचे होते, खिडक्या वगैरे आठवड्यातनं एकदा पुसून घेत असते. खिडक्या आठवड्यातनं एकदा तसं ठरलेलं नाही, पण ज्या ज्यावेळेस धूळ जमा झालेली असेल त्यावेळेस मी पुसून घेत असते. पण आज बेडशीट बदलायचं होतं, त्यातनंही सगळीकडं धूळ पसारा आणि हे होतंच, म्हणून म्हटलं चला सगळं जे आहे ते सगळं क्लिनिंग करूया. आता ते गेलेले आहेत, ते काय लवकर येत नाहीत आणि तोपर्यंत माझं सगळं होऊन जातं हे सगळं साफसफाई क्लिनिंग. आणि आता फक्त 2 माणसाचा स्वयंपाक असतो, त्यामुळे स्वयंपाकाचं पण जास्त काही हे नाही, त्यामुळे स्वयंपाक निवांत होतो माझा. ते येईपर्यंत स्वयंपाक होतो. त्यानंतर मग आम्ही दोघं मिळून जेवण करणार आणि मला जायचं आहे बाहेर, जे काय खरेदी करायचं आहे ती खरेदीला. तर बघू आल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय खरेदी वगैरे केलेलं आहे, काय काय नाही. आणि बघा सुट्टी असली की हो काही असा राडा करून ठेवतात घरामध्ये. सोफ्यावर तर शक्यतो जास्त कधी बसत नाहीत, पण ज्यावेळेस बसतील त्यावेळेस हे असं सगळं सोफ्याचे कव्हर वगैरे अस्ताव्यस्त होतात आणि जास्त करून ते नसतातच सोफ्यावर, मीच असते बसलेली. पण असं सगळं जे आहे ते अस्ताव्यस्त झालेलं होतं. म्हटलं चला घरी एकदा असं आवरून घेऊया, कारण काय होतं सुट्टी असते, ह्यांना जरी सुट्टी असली तरी ह्यांचं बाजारचा दिवस असतो. आज आमच्या इथला खूप मोठा बाजार असतो, म्हणजे भाजीपाल्याचा पण बाजार असतो. त्यामुळे बघा आठवडी बाजार असतो, त्यामुळे बाजार आहे म्हटल्यानंतर गावाकडचं पण कोणी ना कोणी येतं. त्यामुळे मग मी बुधवारची तर कंपल्सरी दिवसभर माझी साडी असते. सकाळी जरी मी गाऊन घातलेला असेल तर दिवसभर साडी ठेवते अंगामध्ये, कारण काय होतं गावाकडचं कोणी ना कोणी येतं. आमच्यात बुधवारचा बाजार असतो इथला वैरागचा, तर त्यामुळे गावाकडचं कोणी ना कोणी घरी येत असतं. त्यामुळे म्हटलं साडी घालून घ्यावी आणि त्यानंतर बाकीची. आणि जरी ह्यांनी पगारी दिलेले असतात तर ह्यांची कामावरची कोणी लोकं पण राहिलेली असतात, ज्यांचे पगार राहिलेले असेल किंवा कोण आधीमध्ये भेटलं तर चला घरी तर म्हणता येतं. त्यामुळे घर असं सकाळी टापटीप आणि क्लिनिंग झालेलं आहे. आता 10:45 वाजलेले आहेत आणि आता हॉल पुसून घेते मी, त्यानंतर स्वयंपाक वगैरे. तर असं माझं बुधवारचं रुटीन छोटंसं आणि थोडंसं असतं बघा ताईंनो, ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर बुधवारी म्हणजे आमच्याकडं बुधवारची सुट्टीच्या दिवशी कसं आमचं नियोजन सकाळचं कामाचं असतं ते ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर फरशा काही जास्त घाण नाही, कारण घरामध्ये वर्दळ असेल तर फरशा घाण होतात, पण तसंही आमच्या घरामध्ये वर्दळ काही नसते, त्यामुळे फरशा जास्त घाण व्हायच्या प्रश्न येत नाही. पण तरीही रोजच्या रोज पुसल्याशिवाय चैन पडत नाही. कसं आहे आपल्याला स्वच्छतेची सवय ज्यांना ज्यांना आहे त्यांना बघा दिवसातनं एकदा तरी फरशी पुसल्याशिवाय बरं वाटत नाही. त्यामुळे बघा इकडे फॅन लावलेला आहे तर बेडशीट लागलेलं आहे उडायला फॅनच्या हवेने, आणि फॅन लावल्याशिवाय पटकन फरशी सुकत नाही. आणि मग मी फरशी पुसून झाल्यानंतर मी सोफ्यावर बसायला येत असते, कारण मला कुठलंही काम केलं की मला बसायची सवय आहे. एक काम करून आले की मी तिथं बसते, एक काम करून आले की मी तिथं बसते. सोफा कम बेड जो आहे ना त्याच्यावरती बसत असते. तर अशी सवय लागलेली आहे, त्यामुळे म्हटलं फरशी पटकन वाळवून द्यावी, नाहीतर परत माझेच पाय उठतील. बाकीच्या घरातली सगळी फरशी पुसलेली आहे. तर 12 साडेबारापर्यंत ह्यांची वाट पाहिली आणि त्यानंतर मग हे घरी आले. घरी आल्यानंतर ते म्हणले मला काही जेवायचं नाही आहे, माझ्या नावाचं काही स्वयंपाक वगैरे करू नको आणि मी बाहेर जाणार आहे जेवायला. त्यांचं मित्रामित्रांचं काय ठरलं, त्यामुळे ते गेले बाहेर जेवायला. सौरभ आला होता तर ते म्हणले सौरभला घेऊन जाय शॉपिंगला, तुला काय आणायचं आहे ते आण. त्याने पैसे दिले मला. आता मी आणि सौरभ निघालेलो आहोत आणि आत्ताची वेळ आहे. मग मी जेवण केलं, थोडंसं पडले आणि त्यानंतर आम्ही 4 पावणे 4ला निघालेलो आहोत आता मार्केटला खाली. तर तुम्हाला मार्केट मी काही पूर्ण दाखवत नाही, तर मार्केटला निघालेलो आहोत. आणि ह्यांनी बुलेट घेऊन गेलेत, फोर व्हीलर होती पण आज गर्दी खूप असते त्यामुळे फोर व्हीलर नाही, तर आम्ही सौरभच्या गाडीवरती जाणार आहे.
बारक्या गाडीवरती शक्यतो मी कधी जात नाही कुठंही प्रवास किंवा कुठंच बाहेर, पण इथल्या इथं मार्केटला जायचं आहे तर म्हटलं चला आज सौरभच्या गाडीवरती जाऊया. आणि तेच सांगत होते की आज मी कारभारीन, त्या गाडीवरती नाव आहे कारभारीन, तर त्याच्यावरती जाणार आहोत. तर इकडे तोंडाला वगैरे बांधलेलं आहे, ऊन खूप आहे आणि मला जास्त करून बाहेरनं आले की डोकं दुखायचा खूप प्रॉब्लेम येतो. तर बघू शकताय मी ही चप्पल आणलेली आहे, अशी मस्त अशी चप्पल आहे. आणि खरं तर बघा मी इकडे चप्पल घ्यायला गेले होते, चांगली अशी महागाडी चप्पल आणावी म्हटलं लग्नासाठी, तर ही चप्पल अगदी स्वस्त मला मिळाली. कारण इथं मी त्यांना सांगितलं तर ते म्हणले इथं म्हणजे खूप भारी चप्पला मिळत नाहीत, म्हणजे इथे 250-300पर्यंत चप्पला मिळतात असं त्यांनी सांगितलं. आणि मी फर्स्ट टाईम म्हणजे पुण्याहून आलं तसं मी पहिल्यांदा चप्पल घेतलेली आहे इकडं आल्यानंतर. त्यामुळे मी कधीही असं मला बाहेर चप्पल आणायला जायचा संबंधच आला नव्हता, त्यामुळे मला माहितीच नव्हतं इथं चप्पला कितीपर्यंत मिळतात. कसं आहे इथं सगळं म्हणजे काय म्हणतात ते, इथं मार्केट जास्त हे नाही, म्हणजे मार्केट खूप मोठं आहे तसं, पण इथं महागाडी जास्त वस्तू कोण घालत नाहीत असं तो दुकानदार म्हटला. आणि म्हणला 300च्या पुढे चप्पल कोण घेतच नाही ताई, म्हणला मला पहिलं कस्टमर असेल की तुम्ही मला जास्त महागाची चप्पल मागितली. तर म्हटलं असू दे, तुमच्याकडे जे आहेत त्या दाखवा. मग त्यानंतर त्याने दाखवली, कारण आता मला सोलापूरला किंवा पुण्याला जाणं चप्पलसाठी परवडत नाही. तर मग मस्त अशी इथं चप्पल घेतली मी. आणि त्यानंतर बघा असा एक शूज घेतला, शूज पण चांगला आहे. शूज मला मात्र 400 रुपयाला मिळाला, पण छान आहे, पायामध्ये घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटला मला. आणि म्हणून माझा विचार चालू होता की 1000 रुपयापर्यंत तरी चप्पल घ्यायची, 1800 रुपयापर्यंत चप्पल घ्यायची, पण इथं तशी चप्पल मिळाली नाही. पण ही जी आहे ती चांगली आहे, असं खूप काही नाही आणि मस्त आहे, मला आवडली. आणि असे मग मी एवढंच घेतलं इथं. बाकीचं तर मेकअपचं वगैरे सामान बघू, आता सध्या तर आणलेलं नाही. हे दोन्हीच आणले वस्तू, चप्पल आणि शूज. आणि साडी तर ताईंना पाठीमागं दाखवलेलीच आहे, ताईंना साडी कुठली आणलेली आहे. तर आता नवीन ताई खूप जोडलेले आहेत, त्यामुळे त्यांना पण दाखवते साडी कुठली आणलेली आहे मी. तर हे साडी बघा, मी अशी चंद्रकोर पैठणी आणलेली आहे. तर असं सगळ्यांनी आम्ही ठरवलेलं होतं. आणि बघा तुम्हाला सांगते, साडी खूप महागाची नाही आहे, 2000ची फक्त साडी आहे, ती आपल्याला 1800 1700ला मिळालेली. तर अशी मस्त अशी साडी आणलेली आहे. तर ही आपली होती खरेदी. आता ब्लाऊजसुद्धा तुम्हाला दाखवते ताईंनो, कटिंग करून ठेवलेलं आहे आणि आता शिवायचं आहे, पण बघू म्हटलं चला आता आले थोडंसं बाहेरनं, अस्तर वगैरे कटिंग केलं आणि तुम्हाला सगळी शॉपिंग काय काय केली ती दाखवली. साडी तर अगोदरच घेतलेली आहे आणि शूज आणि चप्पल माझी ही फक्त आणलेली आहे.
आम्ही खालून जाऊन आलो आणि त्यानंतर मग मी ब्लाऊज वगैरे कटिंग करून घेतला. म्हटलं उद्या शिवता येईल, पण कटिंग तर करणं गरजेचं होतं. आज तर आणलं आणि ब्लाऊज कटिंग करून घेतला. त्यानंतर हे घेऊन आले होते भाजीपाला, म्हणजे ते जेवण करून आले बाहेरनं. त्यानंतर बाहेरच मार्केटला पिशवी घेतली, 10 रुपयाची पिशवी मिळते आणि सगळं भाजीपाला घेऊन आले. कारण आमच्या इकडं बायका भाजीपाल्याच्या मार्केटला जात नाही आणि कसंही बुधवार असलं की आमच्या गावातली खूप लोकं आलेले असतात, त्यामुळे आमच्याकडं लेडीज म्हणजे आमच्या घराण्यातल्या बायका भाजीपाला वगैरे आणायला कधीच जात नाहीत. आता आमच्या तुम्हाला सांगते घराण्यामध्ये आमच्याकडं किराणा दुकानला जात नाहीत कोण, भाजीपाला आणायला जात नाहीत किंवा गिरणीत दळायला जात नाहीत. असं आमच्या गावची पद्धत आहे. बायका जास्त असली कामं करत नाहीत, पाणी वगैरे भरायचं ही अशी कामं बायकांना नसतात. फक्त आमच्या गावामध्ये अशी पद्धत आहे की फक्त बायकांनी उंबऱ्याच्या आतच कामं करायची, उंबऱ्याच्या आतलंच काय असेल ते असेल. आता आपल्याला खरेदी वगैरे करायला जायचं असेल तर नेतात आणतात, ते नाही. पण माळव्याच्या बाजारला म्हणजे माळवं म्हणतात ना, आठवडी बाजार असतो, त्या बाजारामध्ये बायकांना आमच्यात अजिबात जात नाहीत. कोणीही कुठलीही बाई आमच्या घराण्यातली अजिबात भाजीपाला आणायला गेलेली दिसणार नाही. तर हे भाजीपाला वगैरे घेऊन आले आणि आमचं काम होतं खाली मार्केटला, तर आम्ही मार्केटला गेलो. भाजीपाला वेगळ्या ठिकाणी मिळतो, म्हणजे बाजार वेगळीकडे भरतो, मार्केट वेगळीकडे आहे. म्हणजे नेहमीच आपलं कपड्याचं मार्केट जे आहे ते वेगळीकडे आहे आणि भाजीपाला जो बाजार भरतो तो वेगळ्या ठिकाणी आहे. त्यामुळे तरी पण आपल्या गावातली भरपूर लोकं असे भेटतात, त्यामुळे तोंडाला बंडाला बांधून व्यवस्थित असं गेले होते मी. आणि कसं आहे, आमच्या गावाला खूप पहिली म्हणजे जुनी परंपरा जशी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होती तशीच परंपरा आतासुद्धा आमच्या गावामध्ये आहे की बायकांनी डोक्यावरनं पदर घ्यायचा. असं गाऊन वगैरे गावात घालायला येत नाही आम्हाला. आम्ही बाहेर राहतो म्हणून गाऊन घालता येतं किंवा काही करता येतं किंवा ड्रेस वगैरे घालता येतात, पण प्रॉपर आम्ही आमच्या गावात राहायचं म्हटलं तर हे सगळ्या गोष्टी अजिबात करायला येत नाहीत. आणि आमचं गाव इथून 5च किलोमीटर आहे, त्यामुळे तरीसुद्धा मला बुधवारच्या दिवशी मी नाही का म्हटलं की दिवसभर मी साडीच घालत असते, कारण गावाकडचं कोणीही येतं जातं. त्यामुळे पुण्यामध्ये होतं तेव्हा काही एवढं टेन्शन नव्हतं, दिवसभर गाऊन घातलं ड्रेस घातला तरी. पण इथं तसं नाही. इथं कसं आहे आमचं गावाला खूप म्हणजे पहिल्यापासूनच आमच्या गावाची पद्धत तशी आहे. कसं आपल्या घराण्यावर पण असतं, जर आपल्या घराण्याला मान प्रतिष्ठा जास्त असेल तर आपल्याला आपल्या घराण्यानुसार आपल्याला राहावं लागतं. आणि आमचं आहे भोसले, शिवाजीराजांचे 96 कुळी भोसले आहोत आम्ही. त्यामुळे बघा आमच्या घरामध्ये अशी पद्धत आहे पहिल्यापासून, सुना किंवा मुली जास्त करून ह्याच्यातच असतात.
आता कसं झालेलं आहे, बाहेर जे जे राहतात, जे पहिल्यापासून बाहेर राहतात ते सगळ्या गोष्टी करतात, पण गावाकडं आले की नाही करता येत. आता मी सुद्धा पुण्याला राहत होते किंवा आता सध्या बाहेर राहते, त्यामुळे मी बाहेर करू शकते, काही गाऊन घालू शकते, इकडे तिकडे जाऊ शकते. आता मी किराणा दुकानसुद्धा चालवते इथं, तर असं गावामध्ये नाही होऊ शकत. तर असं आहे, त्यामुळे गावाच्या बाहेरच राहायची सवय लागलेली आहे. आणि ज्यांना खूप म्हणजे खूप वर्षापासून जे बाहेर राहतात गावाच्या, त्या लोकांना गावाकडच्या सवयी आवडत नाहीत आणि हे सगळ्या गोष्टीचं असं कुठंतरी बोज असल्यासारखं वाटतं. त्यामुळे काय काय लोकं कंटिन्यू बाहेरच राहतात. तर असं झालेलं आहे, जे बाहेर राहतात ते सगळ्या गोष्टी करतात, गाऊन घालतात, सगळं करतात. आणि जे गावाकडं आहेत ते आणखीनसुद्धा बघा, आता माझ्या जावा भावा ज्या आहेत, ज्या ज्या गावात राहतात, तर त्या आणखीनसुद्धा कुठं फिरायला गेलं तरी पण डोक्यावरनं पदर आणि साडी कंटिन्यू असते त्यांची. आता आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांना तुम्ही कधीही बिना पदर खाली पडता कधीही तुम्ही त्यांना पाहणार नाही. आता मी किती व्हिडिओ बनवलेले आहेत बघा. तर आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत ना, त्या कंटिन्यू गावाकडे असतात. राहणं मस्त पॉशमध्ये राहणार, पण डोक्यावरनं कंटिन्यू पदर असतो. आता मध्ये त्या गोव्याला वगैरे सगळीकडे फिरायला गेल्या होत्या, तर बघा तिकडंसुद्धा त्यांनी डोक्यावरनं खांद्यावरनं पदर आणि साडी घालूनच आणि काटापदराच्या साड्या घातल्या होत्या त्यांनी गोव्यातसुद्धा. मग असं आहे, म्हणजे कसं प्रॉपर जे पहिल्यापासून गावातच राहतात तर ते लोकं कुठं जरी गेलं तरी ते बदलत नाहीत. आपण थोडंसं बदलतो पण ते नाहीत बदलत. तर असं होतं. आणि आज आमच्याकडचा आठवडी बाजार होता, तर बघा भाजीपाला सगळा आणलेला आहे. त्यांना गप्पा मारत मारत बोलत बोलत मी पावटा वगैरे निवडून घेते आणि सगळ्या भाज्या फ्रीजला लावते. तर असा होता आजचा आमचा सुट्टीचा दिवस, कसा गेला आणि डेली ब्लॉग तुम्हाला आजचा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.